रब्बी हंगामासाठी उजनीतून पाणी सोडले. रब्बी हंगामातील पिकांसाठी काल शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून उजनी धरणाच्या मुख्य कालव्याद्वारे, भीमासीना जोड कालव्याद्वारे व सीनामाडा आणि दहेगाव उपसा सिंचनद्वारे पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर येथे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत रब्बी हंगामासाठी उजनी धरणातून आवर्तन सुरू करण्याबाबत निर्णय झाला होता. त्यानुसार कालपासून पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. उजनी धरणात सध्या 113 TMC पाणीसाठा आहे. त्यापैकी 50 TMC उपयुक्त पाणीसाठा आहे. सध्या बोगद्यातून 200 क्युसेक्स व सीनामाडा दहीगाव उपसा सिंचन योजनेतून 100 क्युसेक्स पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. तर सायंकाळी 700 क्युसेक्स विसर्ग वाढवण्यात आला होता. या पहिल्या आवर्तनासाठी 14.17 TMC पाणी सोडण्यात येणार असून हे आवर्तन 35 दिवस चालणार आहे. त्यामुळे रब्बी हंगामातील ज्वारी, गहू, हरभरा, त्याचबरोबर ऊस आणि केळी पिकांना याचा फायदा होणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.